राज्यातील वातावरणात सातत्यानं बदल होत आहेत. कुठं उन्हाचा चटका जाणवतोय तर कुठं अवकाळी पाऊस कोसळत आहे. 31 मे रोजी केरळमध्ये मान्सून दाखल होणार आहे, तर 10 जून दरम्यान मुंबईसह कोकणात मान्सून दाखल होण्याची शक्यता असल्याची माहिती ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी दिलेली आहे. 15 जून दरम्यान कोकणातून सह्याद्रीचा घाटमाथा ओलांडून खानदेश, नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर जिल्ह्यात तसंच मराठवाड्यात, विदर्भात मान्सूनचं आगमन होण्याची शक्यता असल्याचं खुळे म्हणाले. सध्या मान्सून प्रगतीपथावर आहे. आज निम्मा बंगालचा उपसागर क्षेत्र तसंच श्रीलंकेचा भूभागही दोन हिस्स्यांना काबीज केला असल्याची माहिती माणिकराव खुळे यांनी सांगितलेलं आहे. 10 जून दरम्यान महाराष्ट्रात मान्सून दाखल होणार आहे. राज्यातील वातावरणात सातत्यानं बदल होत आहेत. कुठं उन्हाचा चटका जाणवतोय. सध्या राज्याच्या विविध भागात अवकाळी पाऊस सुरू आहे. असेच पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.